स्वागतम सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावचे सरपंच भाऊ, तसेच आपल्या गावाचे लाडके जमीनदार शांताराम भाऊ आणि माझे गावकरी बंधू भगिनींनो, तुम्हाला तर माहीतच आहे आपण इथे कशासाठी जमलो आहे. आपल्या गावातील मुरलीधर चांगळे यांची मुलगी कुमारी पिंकी मुरलीधर चांगळे ही इयत्ता पाचवी कक्षेतून आपल्या पूर्ण गावातून पहिल्या क्रमांकाने पास झाली. त्यामुळे आपण तिचा सत्कार करण्यासाठी सगळेजण इथे जमलेलो आहेत. सर्वप्रथम मी पिंकीचं खूप खूप अभिनंदन करते आणि देशमुख सरांना अशी विनंती करते की त्यांनी पिंकीच्या आई वडिलांचे फुलांचा गुच्छ देऊन स्वागत करावे. आता मी सरपंच भाऊ यांना अशी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
सर्वप्रथम मी पिंकीचे खूप खूप अभिनंदन करतो की ती प्रथम क्रमांकाने पास झाली आणि पूर्ण गावातून तिने प्रथम क्रमांक पटकावला. आणि तिच्या आई वडिलांना असे आश्वासन देतो की पिंकीचा दहावीपर्यंतचा जो शिक्षणाचा खर्च येईल त्याची सर्व जबाबदारी आपल्या ग्रामपंचायतची राहील. आणि गावातील इतर विद्यार्थ्यांनाही मी अं, म्हणजे मला अशी आशा आहे की त्यांनी पण पिंकीसारखा अभ्यास करून दरवर्षी पहिला नंबर आणण्याचा प्रयत्न करावा. तर जास्त वेळ तुमचा मी घेत नाही, कारण कार्यक्रमाला आणखी उशीर होईल आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, पहिलेच खूप ऊन तापून राहिलो. तर चला मग, जय हिंद, जय भारत.
खरंच पिंकी बाय का साजरी दिसून राहिली. बबिताई खुश आहे पाय इंदुबाई. हां खरंच पाना, खरंच बाई पिंकीला हुशार आहे बरं. पिंकीची माहीत म्हणे पासही होत नाही बाई पोरगी. पाय म्हणा कसा सत्कार होऊन राहिला म्हणा ती आता या ग्रामपंचायत समोर. किती भाग्यवान आहे. हो ना शांता वहिनी, खरंच नाही भाची लय हुशार आहे खरंच ना. आणि बाबाई पाना किती खुश आहेत नाही, खरंच नातीचा अभिमान आहे बरं त्याले, मोठेपणा आहे नातीचा. आता पिंकी आपल्यासमोर दोन शब्द सांगणार आहे की तिने कशा प्रकारे अभ्यास करून प्रथम क्रमांक पटकावला आणि सर्व विद्यार्थ्यांनी तिच्याकडून थोडी प्रेरणा घ्यायला हवी की तिने अ, कसा जिद्दीने अभ्यास केला आणि कसा अ, नंबर आला. तर त्याचप्रमाणे तुम्ही पण अभ्यास करा आणि तुमचा पण पुढच्या वर्षी नंबर आलाच पाहिजे. तर बेटा पिंकी, तुझ्या सर्व बालमित्रांना सांग तू कसा अभ्यास केला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले सरपंच भाऊ आणि आपले शांताराम काका आणि तसेच माझ्या गावातील माझे सर्व मामा, मावशी, काकू, आत्या आणि माझे बालमित्र मैत्रिणींनो आणि माझी यूट्यूब फॅमिली, तुम्हाला तर माहीतच आहे की माझा स परीक्षेत पहिला नंबर आला आणि त्याच्याच्याने माझा आज सत्कार झाला. तर तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार मी मानते. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला मी अशी रिक्वेस्ट करते की तुम्ही आमच्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करत जा, कारण की तुम्ही तुमच्या सपोर्टमुळेच मी इथपर्यंत आली. माझा नंबर आला त्यावेळेस माझ्या खूप साऱ्या मावशींनी, मामांनी मला शुभेच्छा दिल्या. God bless you Pinky, congratulation Pinky. आणि तुमच्या शुभेच्छा ऐकून मला खूप छान वाटले.
तर यापुढे पण तुम्ही मला असंच सपोर्ट करसाल अशी मी आशा करते आणि तुमच्या सपोर्टमुळेच आपलं एक दिवस चॅनल कार्टूनमधील नंबर वन चॅनल होणार अशी मला आशा आहे आणि मला माहीत आहे तुम्ही मला सपोर्ट नक्की करसाल. आणि माझा पहिला नंबर आला तर तो कसा आला आणि मी अभ्यास कसा केला <laughs> तर तुम्हाला एक गंमत सांगते. मला माझी आई नेहमी म्हणत होती की पिंकी अभ्यास कर, पिंकी अभ्यास कर, तू नापास होशील. पण मला माहीत होतं की मी पास होईल. माझा नंबर फक्त माझ्या आईमुळेच आला, माझ्या आईबाबामुळे. माझ्या घरातली परिस्थिती एवढी हालाकीची असून सुद्धा माझ्या आईने मला जे म्हणजे माझ्या आईने मला मला शाळेत जाण्यासाठी आणि शाळेत जे मला लागलं ते आणून दिलं आणि मी सुद्धा माझ्या मी सुद्धा चिकाटीने अभ्यास केला आणि माझ्या या सर्व यशाचे श्रेय मी माझ्या आई वडिलांना देते आणि त्यांच्यासाठी तुम त्यांच्यासाठी तुमच्या सर्वांसमोर मी एक गाणं तुम्हाला म्हणून दाखवते. आणि मला माझ्या आणि मला माझ्या सर्व बालमित्र मैत्रिणींना एवढं सांगायचं आहे की तुम्ही पण अभ्यास करा, चिकाटीने अभ्यास करा, जिद्दीने अभ्यास करा, कारण या जगात शिक्षणाशिवाय काही पर्याय नाही आहे. तुम्हाला तर शिकावंच लागेल, म्हणून त्यासाठी तुम्हाला अभ्यास करावाच लागेल. म्हणून माझा आला म्हणून नाही, तुमचा पण पहिला नंबर येऊ शकते जर तुम्ही मनात घेतलं आणि अभ्यास केला तर. म्हणून आजपासून सर्वांनी चांगला अभ्यास करा. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तडपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
बबिता, रडू नको बबिता. किती आनंदाचा क्षण आहे आपल्या जीवनात आणि तू रडून राहिली.
नाही हो, रडत नाही मी, हे तर खुशीचे आसू आहेत. पण आपली पिंकी, जितकं कौतुक करा तितकं कमीच आहे. चला बघा, असं सुंदर असं गीत पिंकीने सर्वांसमोर म्हटलेलं आहे, सर्वांना आवडलं असेलच. आणि आता कार्यक्रमाचा आपण शेवट करूया. मी पुन्हा एकदा पिंकीचे खूप खूप अभिनंदन करते आणि कार्यक्रमाचा शेवट करते. आणि तुम्ही सर्वांनी शांतपणे कार्यक्रम ऐकला आणि इतक्या उन्हात देखील तुम्ही कार्यक्रमाला उपस्थिती उपस्थित झाला, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करते.
पिंकी चल आपण चल, का शांता काकू हात देऊन राहिले, तर शांता काकूंकडे जाऊ आपण. शांता काकू बोलावून राहिले हो आपल्याला. हा आई चल चल आपण तिकडे जाऊ. सगळेजण आपल्या सगळ्या गावातल्या बाया आल्या, चाल ना. सुनीता काकू बी आहे, चल. आणि गावाई गार्गी मृणू त्या बी आहे, चल चल.
कॉंग्रॅच्युलेशन पिंकी, खूप छान दिसत आहे तू आज.
Thank you Mrunu दीदी, thank you so much. Congratulation Pinki दीदी. Thank you Gargi, thank you so much. ए गार्गी, काय गरज आहे का तुला तिला कॉंग्रॅच्युलेशन करायची? मोठी हिडकून राहिली, मटकून राहिली पाहिजे तिची माय पण का साडी घालून मटकून राहिली काय उचली तेवढं कोणतं काय माहिती आहे ना काय, मला वाटते ऐंशी काय ब्याऐंशी टक्के तर पडले तिला. ते गावळाणी आहे ना ग, त्या गावात तिथंच मोठेपणा आहे. ए मम्मा जाऊ दे ना ग, का बरं तू राग करते एवढा तिचा, जाऊ दे ना, आहे ना ती हुशार, बघ नंबर आला. मला तर काही एवढे पण मार्क्स नाही मिळाले ग मम्मा, एवढे कोचिंगला कोचिंग क्लासेस लावून पण मला मार्क्स नाही मिळाले. बघ बरं त्या जिला तर काहीच नव्हतं, कोचिंग पण नव्हतं, काहीच नाही, आणि एकदम मराठी स्कूलमध्ये आहे ती, तरी पण किती छान मार्क्स मिळाले बघ बरं तिला. ए गब्बस, काय तुला लागलं वाटते यांची हवा. हो बरोबर आहे, खान इकडे जाशील ना तू, खानदानवर जाशील ना, ते रक्त आहे तुझ्या अंगात. आणि हे बघ गाडी तुला सांगते मी, त्यांच्यासारखी गावंडळ बनू नको तू, तू माझी मुलगी आहे म्हटलं, माझ्यासारखी हो.
पिंकी, बबिता, अभिनंदन तुमचं दोघी मायलेकीचं खूप खूप अभिनंदन. पाय हो बबिता, कसं नाव रोशन केलं त्या पोरीनं, भली मागं लागत जाय, काही येत नाही इले शांताबाई, काही येत नाही इले शांताबाई. मी म्हटलं की तुला पिंकी हुशार आहे, मग पिंकी आहेच ना हुशार हो माय, चांगली शिक पिंकी, मोठी साहेबीन होय, डॉक्टरीन होय, मग मोठी कलेक्टरीन होय, माझा आशीर्वाद त्या संगच आहे पिंकी, चांगली मोठी शिक ना. आता तर काही घोरच नाही माय बी, दहावी लोक तर तुया खर्च सगळा ग्रामपंचायत घेणार आहे आता. पाहिलं नाही का सरपंच भाऊनं काय सांगलं मग अशी, मग काय तर भाषणात की दहावी लोक सगळा खर्च ग्रामपंचायत करून म्हणून पिंकीचा. बबिता ते टेन्शन गेलं वा आता.
हो ना शांताबाई, लय टेन्शन गेलं बिचारा माय, खरंच ना. मग खरंच सरपंच भाऊन म्हटलं ना दहावी लोक सगळा खर्च ग्रामपंचायत करीन म्हणे पिंकीचा, चांगलं झालं ना माय बाई. तशी बी आमची परिस्थिती माहित आहे तुम्हाला कशी आहे तर.
हो काही टेन्शन नको घेऊ तू, सगळं चांगलं होते आता. वहिनी इतकं टेन्शन नका घेऊ ना, हुशार आहे ना पिंकी, पिंकी पहिल्यापासून हुशार आहे बेटा. पिंकी कॉंग्रॅच्युलेशन बेटा.
Thank you so much Asha आत्या.
काय माहिती मला काही येत नाही हो माहिती काय कॉंग्रॅच्युलेशन का काय, आम्ही आपलं साधं सुद्धा अभिनंदनच म्हणतो मग ते, हा अभिनंदन करतो मग मी ते, आहे की नाही. शुभेच्छा देतो मी तुला. आता अशीच मोठी वय माय बाई, चांगलं नाव रोशन कर आपल्या घराण्याचं पिंकी.
हो आत्या, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचे सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन पिंकी, खूप खूप अभिनंदन तुझं.
Thank you Chintya. का रे चिंट्या, किसने नाही आला रे?
अरे ते कि- किसण्याच्या आईने का किसण्याला मारून राहिली म्हणून आले होते दोघं जण ते, त्या किसण्याच्या आईनं किसण्याला नाही काय दोन थापड दिल्या ठेवून, काय म्हणे पिंकीने कसं नंबर आणला म्हणे, तू पास झाला म्हणे. किसण्या लढत लढत घरी गेला, मग काकू त्याच्या मागं गेल्या त्या.
हो का रे चिंट्या, अरे काय मारलं रे हे बाई, खरं नाही पद नाही बोलली अगो बाई. काय आता काय होते आता? हा होतेच कमी जास्त. मी म्हटलं बाई तिने की मारू नको त्या पोराला, काही म्हणू नको. बाई मागच पडली त्याच्या. पिंकीचा कसा नंबर आला त्या कोण नाही आला आणि तू कोण वर पास झाला. काय करावं या पद्माचं?
<laughs> आता सगळ्याची बुद्धी एकसारखी असते काय? कसतेच कमी जास्त. लेकराच्या असं मागं पडलं नाही पाहिजे. लेकराच्या मागं पडलं की लेकरं अजून बद बनतात मग. मारलं नाही पाहिजे लेकराले. लेकराला मारू मारू लेकरं धड बनत असतात. थोडा पुरतं बोललं की झालं. आता काय मारा लागते सांग आता. कार्यक्रम बी नाही पाहिला, तशीच चालली गेली वाटते पद्मा. आणि सुनीता तर वावरात जायला माय सुनीता तर होतच नाही सांग आता. आणि चला मग, चला ना बाया, हो चला ना माझ्याच घरी चला आता. चला माझ्याच घरी कुर्स जेवण खावणं. आशा बाई, इंदूबाई, चला ना माझ्याच घरी. हा तुम्हाला का तरी होऊन जाते माया घरी.
हो हो बरं आहे बरं आहे. चला शांताबाईकडे चला सगळेजण, नाहीतर घरी मला फिरायला पाहणार आहे का दोघी बहिणी काय करणार आहे का स्वयंपाक? बरं आहे बरं आहे, शांताबाईकडेच गेले पाहिजे सगळेजण जेवायला आज.
नाही हो शांता वहिनी, येऊ ना तुमच्याकडे. नाही आता आमच्या श्वेता वहिनीनं स्वयंपाक करून ठेवला, अशी नागून आल्या ना त्या कार्यक्रमाले. नाही नाही, घरीच जेवतो आम्ही आता.
इश, आशटली ना इतकी अगो आहे. चांगली शांताबाई म्हणून राहिली चला चला जायला नाही पाहिजे काय? नाही नाही, शाश्वत आईनं करून ठेवला असेल म्हणते. बली बदमाश आहे, माझ्या माझा बदला घेऊन काय माहिती माझ्याकडून. इतकी हे आहे. आणि सागरी आता म्हणते की जॉब सोडतो म्हणते मुंबईचा. काय माहित काय होणार आहे, माझं देवालाच माहित आहे. नाही पण मी जॉब सोडू देत नाही मुंबईचा त्याला.
चला श्वेता वहिनी चला, स्वयंपाक रेडी असणार ना. चला आता घरी जाऊन ताट लावा, आमची भूक खूप भूक लागल्या आम्हाला आता. <laughs> आशा बाई भल्ल्या खुशी नाहीत बाई, खरं एक चान्स नाही सोडत बाई या श्वेताले घराचा. खरं ना आशा बाई पण बबी त्या कोणा मागं लागला की मागच लागतात ना शनीसारख्या.
हो ना शांताबाई, मला समजलं बाई श्वेताले म्हणजे लागू नको त्याच्या. आता काय बाई, आता जसं गेलं तसं बरंच लागेल. आता अशा बाई आहेत म्हटलं त्या. आता तर पहा ना, आता तर माहिती आहे का तुम्हाला, आता तर सागर भाऊ बी मग म्हणे की मी नोकरी सोडतो म्हणे मुंबईची, तिथं राहायला येतो म्हणे. आता काय खरंच नाही बाई श्वेताबाईचं बापा, भगवानच माहिती का बापा तिचा तर. आणि तुम्ही माझ्या बहिणींना रोज व्हिडिओ पाहत जा आपले आणि कमेंट्स करत जा. तर चला मग आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट्स करून सांगा कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ. चला उद्या भेटू मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये.